मीराताई टेंगसे यांनी वाण नाही तर दान या माध्यमातून मौजे रेणापूर, तालुका पाथरी येथे जिल्हा परिषद शाळेसाठी दोन संगणक कॅम्प्युटर संचची मदत. मागील 9 वर्षापासून पाथरी माजी जिल्हा परिषद सदस्य मीराताई टेंगसे यांनी अविरतपणे शिक्षणाच्या आधुनिक सुविधांनी विद्यार्थ्यांना सक्षम करण्याच्या उद्देशाने वाण नाही तर दान या उपक्रमाच्या माध्यमातून मीराताई टेंगसे यांनी रेणापूर येथील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थी संगणक शिक्षणापासून वंचित राहू नये करिता आधुनिक तंत्रज्ञानाशी त्यांची ओळख व्हावी व भविष्यात स्पर्धात्मक जगात टिकून राहण्यासाठी त्यांना सक्षम करता यावे, यासाठी दोन संगणक प्रणाली उपलब्ध करून देण्यासाठी आर्थिक मदत केली आहे.